पण माझी बहीण मंत्रिमंडळात आणि शेतकऱ्याच्या शेवटच्या टोकापर्यंत शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत आपल्या पंकजाताई महायुतीच्या सरकारकडून मिळून दिल्याशिवाय राहणार नाहीत मग मागच्या दसऱ्याला आम्ही होतो त्यातले अनेक जण माग दिस म्हणलं कामून पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटतं आजच्या अभूतपूर्व पंकजाताईनी चालू केलेल्या दसरा मेळाव्याला उपस्थित असलं तुम्ही केल्यामुळं तुम्हाला माहित नाही काय काय झालं एक गोष्ट का गोष्ट ऐकता एक मग शांत बसा शांत बसा शांत बसा, शान्द बसा। या दसरा मेळाव्याला इथं उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या माझ्याही लाडक्या भगिनी राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, मंत्री। पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व्यासपीठावर उपस्थित माजी खासदार माझ्या भगणी प्रीतम ताई हे तुम्ही खाली बसा बास झाले नाटक हेच करीत आलो मी पण बस खाली आम्ही साहेब स्टेजवर असलं की खाली ना असंच करायचं आम्ही बसा इथं खाली बस खाली बस जरा टेक टेक सिटून रे खाली घे सिटून व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जानकर साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घेता येतील आपण बराच वेळ झाला इथं अगोदर पासून पोहोचलात आम्हालाही इथं यायला अर्धा तास वेळ गेला त्यांच्या भाषणामध्ये या गोष्टीचा उल्लेख करावा की आज पर्यंत स्वर्गीय मुंडे साहेबांचा या विजया दशमीच्या दसऱ्या मेळाव्याचा अभूतपूर्व मेळावा जर कुठला असेल तर तो आजचा आणि आज इथं उपस्थित दसरा मेळाव्याला आलेल्या सर्वांना मी नतमस्त खून दंडवत घालतो की आपण एवढं प्रेम मुंडे कुटुंबावर पंकजा ताईवर या ठिकाणी दाखवता होण्यासारखी काही दिवसापूर्वी नव्हती अभूतपूर्व पाऊस आला अतिवृष्टी आली पूर आला गोदावरीत आला मांजरात आला सिंधफनात आला भयंकर शेतकऱ्यांचं संकट शेतकऱ्यांच्या समोर संकट आलं संकट असताना माझी आणि ताईंची चर्चा झाली की आपण काय करावं पण ताईने निर्णय घेतला काही जरी झालं तर या दसऱ्याची परंपरा मोडायची नाही मी ताई आपले मनापासून अभिनंदन आभार मानतो आज शेतकरी अडचणीत इथं आलेला प्रत्येक जण शेतकरी आहे शेतमजूर आहे आज अभूतपूर्व नुकसान झालंय मान्य करतो आज मी मंत्रिमंडळात नाही फक्त आमदार आहे पण माझी बहीण पंकजाताई महायुतीच्या सरकारकडून मिळून दिल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास मी या निमित्तानं आपल्या समोर व्यक्त करतो खरं ही दसऱ्याच्या मेळाव्याची परंपरा जे फक्त घोषणा द्यायला आले त्यांना मेळावा कधी सुरू झाला पहिला दसरा मेळाव्याला कोण आलत काय माहित तुम्ही बोलू द्यायला आलात का बंद करायला आलात तुम्हाला कस समजू मला सरळही समजून सांगता येत आणि उलटही सांगता येत उद्घाटन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलं दसऱ्याच्या दिवशी त्या दिवसापासून दसऱ्याच्या या, दि दस या मेळाव्याची परंपरा आहे या दसऱ्याच्या मेळाव्याला देशाच्या ऐतिहासिक नकाशावर जर नेला असेल तर आजही डोळ्यात पाणी येत ते स्वर्गीय मुंडे साहेबांनी हा दसरा मेळावा जगाच्या नकाशावर नेला आणि आज अभिमान वाटतो मला माझ्या बहिणींचा पंकजाताईचा आणि प्रीतमचा सुद्धा की साहेब गेल्यानंतर सुद्धा असंख्य अडचणीत तुम्ही ही परंपरा चालू आहे मला माझ्या बहिणीचा सार्थ अभिमान आहे लहान असताना स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत स्वर्गीय अण्णांसोबत त्यांच्या हाताच्या बोटाला धरून दसरा मेळावा गणावर जाऊन पाहिजो हा दसरा मेळावा साहेब सांगत की ही विचाराची देवाण घेवाना, मी देवाण घेवाण बघत असताना पुढे आलो परत माग बघितलं पुढे आलो परत माग बघितलं मग मागच्या दसऱ्याला मी होतो मागच्या दसऱ्याला मी होतो त्यातले अनेक जण माग दिस म्हणलं कामून पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटतं पण एक लक्षात घ्या कुणी जर हा विचार घेऊन संबंध हिता आलेला प्रत्येक जाती पाती धर्मातला बाबांचा भक्त स्वर्गीय मुंडे साहेबांचा अनुयायी या सगळ्याला संपवायला कोण जर निघाला असेल तर त्याला कधी दहा जन्म सुद्धा संपवता येणार नाही काही जण म्हणलं स्वर्गीय मुंडे साहेबांचं आता सगळं संपलं माझ आपल्याला एवढं सांगणं अनेक जणांना हे ऐकायचं कारण मी बरेच दिवस झालं ताई बोललोच नाही मैंने सोचा की इस सफर में खामोश रहना ही ठीक है ना कुछ करते हुए बिना गालियां खाई है। पर आज आपल्याला सांगतो मी विद्यार्थी चळवळी जा ज्या ज्या वेळेस ज्या ज्या जातीच्या आरक्षणाचा मुद्दा आला आपल्याला नाही मराठा समाजाला आरक्षण दिलाय आम्हाला आनंद आहे कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो पण काही जणांना या आरक्षणाच्या आढ राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं इकॉनॉमिक विकर सेक्शन एक उदाहरण सांगतो तुम्ही ऐका की नाही ऐका माध्यमांनी ऐकावं ओबीसीच आता आलेलं एमपीएससी चा, चा रिझल्ट त्याचा कट ऑफ होता चारशे पंच्याऐंशी आणि स्पेशल विकर सेक्शनचा निकाल चारशे पन्नास म्हणजे चारशे पन्नास मार्क जर मी मराठा समाज म्हणून इतर स्वर्ण समाज म्हणून मला कुठलंच रिझर्व्युशन मिळत नाही मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडे चारशे पास झाला असतो प्रमाणपत्र घेऊन ओबीसी आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतलं तरी नापासेब कुणाला फसवता आहे काही ठराविक लोकांना फक्त या बाबत स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी अरे मराठा समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी नोकरीसाठी सरकारला जे करायचंय ते केलंय सरकार आताही जे पन्नास मार्क जर मरा जरी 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 मी मराठा समाज म्हणून इतर स्वर्ण समाज म्हणून मला जे कुठलंच रिझर्ल्युशन मिळत नाही मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडे पास झाला असतो प्रमाणपत्र घेऊन ओबीसी आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतलं तरी आहे कुणाला फसवताय काही ठराविक लोकांना फक्त याबाबत स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी नोकरीसाठी सरकारनं जे करायचंय ते केलंय सरकार आताही करत आहे पण आज हा मेळावा तसा स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय सुरु होऊ शकत नाही आणि संपतू शकत नाही तस आम्हाला सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की आरक्षण दिलंय आणखीन आमचं म्हणणं नाही पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात शेवटी हा मेळावा विचाराची देवाण घेवा नाही जानकर साहेब बरोबर आहे एक गोष्ट लक्षात घ्या मी मागच्या अडीचशे दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे माझी बहीण तासन तास माझ्या जवळ येऊन बसत होती अशी वाईट मानसिकता माझी झाली होती मला आधार देत होती त्या काळात ज्या काळात ही सर्व माध्यम माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होते त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना माझ्या पक्षाच्या महायुतीच्या नेत्यांना पण मला एकच सांगायचंय माझ्या विरोधात जे घोटाळा काढला कोर्टात गेले कोर्टातून निकाल मला क्लीनचीट दिली आणि ज्यांनी कोर्टात गेला त्याला लाख रुपयाचा दंड भोगला हे चुकीचं कसं केलंस म्हणून आणि एवढं होऊन सुद्धा मी आज तरीही शिक्षा भोगतोय हे लक्षात घ्या म्हणून आज दसऱ्याच्या मेळाव्यात शेवटच्या दोन मिनिटात मी आपल्याला एवढं सांगतोय या दसऱ्याच्या मेळाव्यात मी एवढंच सांगतोय ना आम्ही कुणाला विरोध केला ना आम्ही कुणाच्या विरोधात आहोत हा आणि शिक्षणाशी म्हणून माझ्या आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या सगळ्याला सुरुवात करावी लागेल आणि आपल्याला सुरुवात करावी लागेल की आज जे बीड जिल्ह्यामध्ये जाती पातीच एकमेकाला न बघणं एक्या जातीचा दुसऱ्या जातीचा जिगरी दोस्त त्यांची दोस्ती तुटली हे वातावरण आपल्याला सगळ्याला मिळून बदलायचं आहे आणि सर्व जाती धर्मातला हा दोष पूर्णपणानं काढायचा आहे हाच या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं ताईंची परवानगी घेऊन मी संदेश देतो इथ सांगतो प्रसंग माहिती कामगावर मिळतो पूछा घर में आग लगी है तो बचा क्या है मैंने दोस्त क्या कहा मैं बचा हूं तो दोस्त ने कहा अगर तू बचा है तो जला क्या है शेवटी मुश्किल आमचं एकच आहे तुम्हाला सांगतो हर मुश्किल को हसते हसते तुमच्या समोर डोकं फोडून मी अरबिक भाषेत जरी शेर सांगितला ना तरी असेच ओरडणार आहे तुम्ही हर मुश्किल हर मुश्किल को हस्ते हसते झेलते हैं हम हमी सगड़े हर मुश्किल को हंसते हंसते झेलते हैं हम हम आंधियों में भी चिराग जलाते चलते हैं खूब खूब धन्यवाद संत भगवान भगवान च आनंदाची गोष्ट या ठिकाणी सांगतोय अनेक दशक मुंडे साहेब असल्यापासून भगवान गणाला दहा एकर जागा वन विभागाची लागणार होती ताईंच्या प्रयत्नातून माझ्या पाठपुराव्यातून केंद्रातून आदरणीय मोदी साहेबांनी अमित भाई शहा साहेबांनी भूपेंद्र साहेबांनी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री अजित दादानी एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वांनी प्रयत्न केले आणि दसऱ्या दिवशी ती जागा भगवान गडाला दहा एकर मिळालेली आहे आपल्या सर्वांच्या वतीनं मी तहीचे म्हणजे सरकारमध्येच म्हणून सर्वांचे मनापासून आभार मानतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भगवान